नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापूस बाजारातील सध्या काय परिस्थिती आहे. काही ठिकाणी कापसाच्या भावात आता सुधारणा बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणावर आता भाव वाढलेले आहे. जवळपास हजार रुपयाच्या फरकाने हे भाव वाढलेले आहेत. खानदेशात कापूस भावात आता काहीशी सुधारणा झालेली आहे. दर्जा दर्जेदार शुभ्र आणि कमी ओलावा असलेल्या कापसाचे भाव सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल असे आहेत. खेडा खरेदीत किंवा थेट खरेदीला प्रसिद्ध प्रतिसाद शेतकऱ्यांचा सध्या कमीच आहे. कमी उत्पादन व महागाईमुळे यामुळे शेतकरी भावाच्या प्रतीक्षेत आहेत. शासकीय कापूस खरेदीची तयारी देखील झाली आहे. शासकीय कापूस खरेदी केंद्रात कापूस विक्री संबंधी शेतकऱ्यांची नोंदणी सुरू आहे, पण या नोंदणीसाठी कमी प्रतिसाद आहे. कापसाचे उत्पादन अल्प आहे. कोरडवाहू कापूस पीक अजून हाती आलेले नाही. पूर्व हंगामी कापूस काही शेतकऱ्यांना साडेतीन क्विंटल तर काहींना तीन क्विंटल एवढाच हाती आला आहे. परिणामी कापसाचा साठा शेतकऱ्यांकडे कमी आहे. यात खर्च मात्र वाढला आहे. खते, मशाद मशागत, मजुरी यावरील खर्च वाढला आहे. यामुळे कापसाला चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. सध्या खानदेशात कापसाचे विविध दर आहेत. म्हणजे जो आपला कापसाची प्रत आहे याच्यानुसार दर आहे. दर्जेदार उत्तम कापसाला सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा भाव आहे. कमी दर्जाच्या कापसाला पाच हजार, पाच हजार पाचशे, सहा हजार पाचशे रुपये असा भाव आहे. खानदेशात कापसाची बाजार समित्यात आवक होत नाही. खेडा खरेदी किंवा थेट गावात जाऊन खरेदी केली जाते, परंतु या खरेदीस यंदा प्रतिसाद कमी आहे. कापसाची आवक कमी असल्याने प्रक्रिया कारखान्यांचे काम संथगतीने आहे. सध्या खानदेशात रोज पाच ते सहा हजार क्विंटल कापसाची आवक होत आहे. मागील पंधरवड्यात ही आवक कमी होती. त्यात मागील दोन दिवसात काहीशी वाढ झाली आहे, परंतु भावात सुधारणा झाल्याने शेतकऱ्यांनी कापसाची विक्री करणे टाळले आहे. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.